सध्या कराडचे भाजपचे आमदार अतुल भोसले हे तक्रार निवारण केंद्रातील तक्रारींचा जागेवरच न्यायनिवाडा करताना दिसत आहेत. मुख्यमंत्री योजना, महात्मा फुले योजना अशा विविध योजना आमदारांची टीम ही अत्यंत सक्रियतेने राबवताना दिसत आहे. बस डेपोच्या मागणीनुसार आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी त्वरित बस डेपोसाठी सहा बसेस मिळवून दिल्या. याच डॉक्टर आमदार अतुल भोसले यांनी आता गरीब विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे, ते म्हणजे कराडमध्ये चालू केलेलं स्वस्त वही विक्री केंद्र. सध्या नवीन शैक्षणिक वर्ष चालू होत आहे. या दरम्यान विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये गरीब आणि श्रीमंत पालक असे दोन वर्ग मोडतात. त्यात आता वाढलेली महागाई यामुळे गरीब विद्यार्थ्यांच्या पालकांना दुकानात जाऊन एवढ्या महाग वह्या खरेदी करणं म्हणजे खूपच अवघड होतं. याच पालक वर्गाची महत्त्वाची अडचण समजून घेऊन आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी एक उत्तम सामाजिक काम आता हाती घेतलंय, ते म्हणजे कराडमध्ये चालू केलेलं स्वस्त वही विक्री केंद्र. शिका आणि संघटित व्हा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक वाक्य आहे. यामुळं विद्यार्थी शिकला तर पुढची पिढी ही सक्षम आणि योग्य दिशादर्शक होईल. हीच भावी पिढी चांगली शिकून संघटित होण्यासाठी डॉक्टर आमदार अतुल भोसले यांनी कराडमध्ये स्वस्त वही विक्री केंद्र हा एक सामाजिक उपक्रम आता चालू केलाय. यामुळं सध्या पालक वर्गामध्ये समाधान मानलं जात आहे. Hemant Patil, zoom on news, Karad.